Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
शिवजयंतीनिमित्त विविध पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. इचलकरंजी येथील सार्वजनिक शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस मराठा मंडळ यांनी शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर गुणवंत शिक्षक गौरव पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम मराठा मंडळाच्या प्रांगणात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय माजी आमदार अशोकराव जांभळे साहेब तसेच प्रमुख पाहुणे माननीय इंद्रजित देशमुख सो माजी सनदी अधिकारी, महाराष्ट्र शासन, तसेच वसंतराव पाटील, संभाजीराव काटकर तसेच मराठा मंडळातील सर्व संचालक मंडळ आणि उत्सव कार्यकारिणीतील सर्व सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. जीवन गौरव पुरस्कारासाठी गोविंदराव ज्युनियर कॉलेजमधील माजी उपप्राचार्य श्री विठ्ठल आप्पा चोरगे यांची निवड करण्यात आली. तर ज्युनियर कॉलेज विभागातून दिलीप शामराव भोसले, संभाजीराव माने ज्युनियर कॉलेज रुकडी. हायस्कूल विभागाकडून श्रीकांत चव्हाण, मधुरा हायस्कूल, माननीय श्री पांडुरंग हजगुळकर, सरस्वती हायस्कूल, सौ वैशाली पवार, बालाजी हायस्कूल. प्राथमिक विभागाकडून पांडुरंग शिरोडकर तसेच सौ मंगल चौगुले, साने गुरुजी विद्या मंदिर, सौ संगीता पाटील, अशोका विद्यालय. बालवाडी विभागातून सौ गीता कचरे, सईबाई बाल मंदिर आणि शिक्षकेतर कर्मचारी विभागातून श्री रामचंद्र माने, श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल इत्यादींचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.